हम्म. बैल आपल्या तिथे.
हम्म.
होय हो.
नमस्कार. भरपूर दिवसातनं वापसा आता आलाय. वाटतं एक दहा ते बारा दिवस झालं चिरचिर चिरचिर पाऊस चालू होता. सकाळ सकाळी पाऊस येत होता, कामं होत नव्हती अजिबात. आता बाया पण आलेत कामाला, तिघी चौघीजण बाया आहेत, अश्विनी आहे आणि बैलं पण कोळपायला आले. आता कोळपायला जरा थोडं दाटकाय वापसा, तरी पण येईल म्हणते ते, बघूया तरी पण लावून बघू. एका दिवसात तुरी जरी झाल्या तर बास होते आता. आणि आता उघडले, काल तर पूर्ण ऊन पडलेलं होतं. आज आता सकाळी अजून परत चिरचिर पराय थोडं टिपकाय लागले. काय करते अजून काय माहिती, आभाळ तर भरपूर आहे. बघूया तरी केवढं होईल तेवढं काम करून घेऊ. ह्यात लागेल का? हां,
आपण यात काढ कुसून लय
ती ती कुसळी गावातच आहे हो, दुसरं नाही, तेवढी एकच आहे. उमेश, हा मग तेच म्हणत होतो, बघून जा. हो,
एक तास घालून बघायला.
एक तास नाही तर मग जाताना काय करा, जाताना असं घालत जावा.
जाताना बघू.
काय उमेश, ह्या ह्या ह्याच्यात ह्याच्यातनं घालत जावा आणि डायरेक्ट पलीकडे चालूच करा. मग तिकडं पलीकडे असं एवढं मोठं नाही.
किती झालाय, कुठे आहे ते?
आता
काय सुरुवातीला यातनं काढायला.
त्यात बोला तर की काय बाबा हे असं चालू
तू बोलायला आलं नाही होतं आता.
येतंय का?
हां,
एवढे लांब नाही.
उरकलंय उरकलंय नाही ते
आता उरते आज होतं एक वाजेपर्यंत.
होते सगळं. हां, अरे वा,
आणि हे आम्हाला कधी दिसायचं ही ब्लॉकवर?
तुम्ही बघितल्यावर दिसणार.
आपण येतच नाही की बुवा, काय.
येत कसं नसते. कुठं मोबाईल आहे का? इकडं दाखव तुला.
एवढे लांब खेळतोय.
न खेचायला काय झालं?
आणि तुमच्याला पन्नास रुपये दिले, तुला दोनशे. पुन्हा आणून दिलं, मग पुन्हा थकून चारी काय रुपये नाही थकू तिकडे जावा. मग थकू आईनं कवा पैसा आणलं बघ ना, मला काढू नाही. मी दिवस माझा दाखल करायला मग पुन्हा आणलं, पुन्हा घेऊन आली दिस होता.
ह्याच्या काय पेंड्या बांधताय का?
मग काय आता कसं चालतंय?
हा
पेंड्या कशाला?
पेंड्या बांधून जा विका.
होय.
मग त्याला आणि का तुला त्या राहतात त्याला.
काय कोणाला सांगा ते टेम्पो खर्च तुमचा तुमचा, मालकाचा नाही.
त्या आपलं घ्या म्हणजे आपलं
घ्या टेम्पोच घ्या.
नवा बाया बसून येतील आपलं त्या.
बाया बसून आणू मालकाला विकायला लागेल.
हा.
सततच्या पावसामुळं हे बघा, हे असं गवत आले बघा. हे आता क- बैलाचं आता कोळपी घालून बघितली पण लागत नाही, वरवडत जाते. पीक तर चांगलं आले भरपूर, तुरी चांगली आले, ते बाजरी चांगली आले, पण गवतामुळं आता हे पावसामुळं आले चांगलं, तर पावसामुळंच जाते का काय अशी अवस्था आहे. तर बायकांकडनं काढून घ्यायला लागेल खुरपून, त्याशिवाय ही पीक येणार नाही. पण पावसानं थोडी उघडीप द्यायला पाहिजे.
ए
रोईचं पान का बरं हे करावं मध्ये,
खात नाही हो खाली, खायला येत नाही खाली मुख्यत नाही त्याला.
त्यातनं मुसक्यात मग खातं ते.
मग आय झाली मुख्य तर मुखी जरा मोठी हो, बारीक अशा अशा मापाई होल लागते.
हां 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 हां
हे कसं आहे होल ह्यानं मुक्षी तयार करून घेतलेली ती.
बरं बरं बरं. बैल पिकातनं चालवाय झाली की नाही, बैलांना मुसकी घातली जाते, जेणेकरून ते ताटं खाऊन येते. त्यातनं पण बैल अजून खायचं म्हणजे प्रयत्न करतात, शेंड खोडतात. त्यामुळे त्यांनी परत ते रुईचे पानं आहेत, ते रुईचे पानं त्या मुसकीमध्ये घालून परत तोंडाला बांधले ते. मग आता अजिबात खायला येत नाही त्यांना. कोळपं चालू आहे आपल्या तुरीमध्ये. आता दोन पट्ट्यामध्ये तर काय तण भरपूर असल्यामुळे तिथं काय कोळपं लागत नाही, आणि दोन पट्ट्या अजून आहेत त्यात कोळपं चालेल, चालू आहे त्यांचं काम. आणि तिकडं बाया पण गवत काढायला चालूच आहे. पावसाचा टिपका पण वरनं चालू आहे. बैलाचं कोळपं चांगलं चालतं माणसाच्या कोळप्यापेक्षा, पण ही अशी झाडाचं थोडं नुकसान उभं राहतं हे, पण थोडंफार पडलं जाते, नुकसान होतं एवढंच.
असं नुकसान होतं, बैलाच्या पायानं तोडवलं जातं, म्हणून आपण मकत आपण बैल सांगितलं नाहीत, पण बळी वगैरे घालतात तर मकत हे नुकसान होतं, त्यासाठी आपण बघा बैलाच्या पायाने तुडवलं जातं, चाटं मोडली जाते ते, त्यामुळे मकत आपण घातलेलं नाही. तो सोडताना पण तोंड म्हणजे हे करावं लागतं का?
हो, सव्वाशे झोपताना सव्वाशे पाहिजे.
इकडं उभा करायचं, तोंड करून इकडं करायचं, इकडे इकडे चाल.
कोणीकडं कोणीकडं तोंड करून, पूर्वेकडं आणि पंढरपुराकडं, आणि झुपताना
झोपताना अशी झोपाय, अशी ना अशी झोपाय फक्त.
झोपताना सुद्धा अशी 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 किंवा अशी
अशी झोपायची
नियमान झोपताना तशी उभं तिकडे तोंड करून झोपा लागतं.
उगवतीकडं.
तोंड असावं.
झोपताना नाही मामा, ठीक आहे, ते लिंबा खाली
कोळपण झालेलं सगळं पूर्ण, बैल बाहेर निघाले.
बैल गाव असं वाटलं नाही बैल घेऊन आता तू लांब जायला लागतील तुला. मग मग ही मुश्किल आहेच राहू दे, येत आहे.
ट्रॅक्टरच्या जमान्यात आता बैल कोण शक्यतो आता कोण हे करत नाही, सांभाळत नाही ते, पण हे आमचा चुलत भाऊच आहे, चांगले सांभाळत. ताण्याचे असतील आता, ताण्याचे असतील म्हणतं.
मग आता कामावर सुटली त्याचं.
कोळपून पूर्ण झालं, बैलांची कोळपायचं होतं, पुरी दोन पट्ट्या कोळपून झाले ते पूर्ण. आणि ती कुसळमुडी गवत आहे, काढायचं तर बायकांकडनं चालू आहे ते. आता उद्या अजून दोघे तिघे जण जास्त सांगितलेत, आले तर बरं होईल. लवकर पाऊस नाही तोपर्यंत काम झालेलं बरं आहे. पण थोडं रान ओलं असल्यामुळं आता तणनाशक थोडी बारकी दोन तुकडे आहेत कॅनलच्या बाजूला, तिथं तणनाशक मारून घेतो, जेणेकरून ते तण वाढू नये. कारण तिथं आता कसं होतं, ट्रॅक्टर रोटरायला पण जात नाही आणि कोळपण्यासाठी पण तिथं ट्रॅक्टर जाऊ शकत नाही. आता तणनाशक मारलं तर कमीत कमी हरभऱ्याला ते रान सापडते, जळून जाईल तोपर्यंत. आता आलोय मळ्यात, पंप आणून ठेवला तर मी मागाशीच. आता औषध तयार करू आणि एक पंप असं होतं, एक पंपाचं औषध झालं म्हणजे दोन तुकडे आहेत बारकी, होऊन जाते ते. मोकळ्या रानातच मारायचं आहे, पिकात काय मारायचं नाही, घेऊ मारून तोपर्यंत. चला, नंतर दुपारीच कोळपून झालं. त्यानंतर आता तुम्हाला म्हणलं होतं थोडं तणनाशक मारायचं होतं, दोन बारीक पट्ट्या होत्या की जिथं काय केलेलं नाही, पेरलेलं नाही, हरभऱ्यासाठी ठेवलेलं आहे. जर आता जर तणनाशक नाही मारलं तर त्याला जास्त गवत होईल आणि पेराय टायमाला परत रान परत रोटरावं लागेल किंवा ते तण काढून घ्यायला लागेल. त्यासाठी आता थोडं ओलं होतं रान, चिरचिर चालू होती, आठ दहा दिवस पाऊस होता, त्यामुळे तणनाशक मारून घेतलं, जेणेकरून परत पेरताना काही डायरेक्ट पेरलं तरी पण चालेल. कारण का मेहनत अगोदर केली होती, रोटरलं होतं, नांगरलेलं रान आहे, पण गवत आता ह्या दहा बारा दिवसात पाऊस असल्यामुळं भरपूर गवत झालं होतं. मग तणनाशक मारलं, एक पंप लागला होता, एक दीड पंप लागला. आणि बैलानं कोळपलं ते तर तुम्हाला दाखवलं कसं म्हणजे कोळपल्यावर कसं रान झालं होतं. तण राहतं त्यामध्ये ते गोळा बायकाकडनं का गोळा करून घ्यावं लागेल. ते आता बायकांचं आता ह्या तुरीमधलं जर काढून झालं की नंतर मग जे बैलानं कोळपलेलं आहे त्या रानातलं तण सगळं गोळा करून घ्यायचं. आणि जे बायकांनी जे आता काढायला चालू आहे ते तुम्हाला दाखवतो कशी तुरी दिसते आणि घाण किती निघाली. पूर्ण असं गवत होतं बघा, पूर्ण असं गवत होतं. आणि हे आता काढलेलं आहे, बायकाकडनं काढून घेतलेलं आहे. पूर्ण पट्टा असा तुरीचा पट्टा पूर्ण दिसतोय. बाजरीचा पट्टा आहे, बाजरीच्या पट्ट्यातलं अजून काढून घेतलेलं नाही आपण. त्यांना सांगितलं अगोदर तुरीमधलं सगळं पूर्ण काढून घ्या, तुरीचं जेवढं पट्टा आहे तेवढं पूर्ण तुरी मोकळी करून घ्या, नंतर बाजरी ह्याच्यात बसा म्हणून सांगितले. पण घाण पूर्ण निघते, वारं खेळते. हे आता ह्याच्या वाढसाठी चांगलं आहे, तूर वाढल आता ह्याच्यानं वा हवा खेळल्यामुळं. आणि गवत असं कुठं तर कुठं तर पिवळं पडलेलं दिसतंय आपल्याला. आता वारं खेळल्यामुळं आता चाल धरल चांगली. आता बघू आता उद्या बाया किती येतील त्या हिशोबानं आता होईल. तरी पण एक चार पाच दिवस तर कमीत कमी लागतील आपल्याला घेऊ काढून. पाऊस फक्त थांबायला पाहिजे बस. आणि बाजरी पण चांगली आली, पण बाजरीत पण गवत आहे ते, बाजरीतलं पण गवत काढून घेऊ. तुरीचं झाले की परत त्या त्यातच बसवायचे. आणि निसर्गानं साथ दिले, पिकं सगळी चांगली आलेली आहेत. तुरी पण ह्यातले आता आपण दाखवलं तुम्हाला ते तुरी पण चांगले आहेत, बाजरी पण चांगली आहे. पण तण जर आपण नाही काढून घेतलं तर जसं आपल्याला उतारा पाहिजे किंवा पीक जसं आपल्याला यायला पाहिजे, उत्पन्न भेटायला पाहिजे, तसं आपल्याला भेटणार नाही. त्यासाठी आता ही बायांना खर्च झाला तरी चालेल, पण पूर्ण घाण सगळी काढून घेऊ आपण. ह्यातली गवत सगळं खुरपून घ्यायला लागणार आहे. असू द्या, पीक किती निघेल काय असेल ते पुढचं पुढं, पण आता रान तर कमीत कमी चांगलं राहील त्या हिशोबानं तर सगळं पूर्ण गवत काढून घेऊ आपण. बायका तर आता उद्या दो तिघे चौघीजण अजून वाढवून येणार आहेत, बरं होईल म्हणजे पावसाचं लवकर आपलं रान मोकळं होईल खुरपून. असू द्या, भेटू परत उद्या ब्लॉगमध्ये.